चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने व रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीच्या सहकार्याने चेस असोसिएशन इचलकरंजी आयोजित अकरा वर्षाखालील कोल्हापूर जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी इथं काल संपन्न झाला.
कोल्हापूर, जयसिंगपूर, वारणानगर, गडहिंग्लज व स्थानिक इचलकरंजी येथील नामांकित एकशे तीन बुद्धिबळपटू या स्पर्धेत सहभागी झाले होते. या स्पर्धेचं उद्घाटन तानाजी पवार, माजी उपनगराध्यक्ष प्रमोद सोनी, विशाल कांबळे, कॉम्रेड सदा मलबादे तसेच रोटरीचे अध्यक्ष संतोष पाटील व सेक्रेटरी चंद्रकांत मगदूम या मान्यवरांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून करण्यात आला. या स्पर्धेच्या बक्षीस समारंभास रोटरीचे अध्यक्ष संतोष पाटील, rotary secretary Chandrakant Magdum, Poonam Soni madam व चेस असोसिएशन इचलकरंजीचे अध्यक्ष विजय सलगर व सचिव रोहित पोळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संचालिका अस्मिता नलावडे, हेमा सलगर, ज्योती हत्तरसंग, शरण सलगर आदी उपस्थित होते. या स्पर्धेतून पुणे येथे तेरा ते पंधरा जून रोजी होणाऱ्या अकरा वर्षाखालील महाराष्ट्र राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्याचा निवडलेला संघ पुढील प्रमाणे आहे. वेदांत बागडी इचलकरंजी, विवान सोनी इचलकरंजी, सांची चौधरी इचलकरंजी, थिया शहा इचलकरंजी अशी त्यांची नावं आहेत. या स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राष्ट्रीय पंच करण परीट, राष्ट्रीय पंच रोहित पोळ, राज्यपंच विजय सलगर, अस्मिता नलावडे, शरणाप्पा सलगर, जाकीर हुनगुंद, अथर्व तावरे, रुद्रमाने गोरे या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी सर्व पालक, शिक्षक व खेळाडू जास्त संख्येनं उपस्थित होते.